सर्वप्रथम चाळीसगावकरांना नमस्कार. आणि खऱ्या अर्थाने पक्षाने जी जबाबदारी टाकली ती खरंच मी जबाबदारी म्हणते. आता खूप आनंद वाटतोय की जनमतातून आलेला संदेश हा पक्षाने स्वीकार केला आणि त्या अनुषंगाने मला उमेदवारी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी पक्षाचे आभार मानते. खरं तर हा एक वेगळा आनंद आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्री शक्ती माझ्या पाठीशी आहे हे बघून खूप आनंद वाटतो. नक्कीच येणाऱ्या काळात 40 गावातील ज्या ज्या काही समस्या असतील, पाण्याच्या असतील, सुशोभीकरणाच्या असतील, रस्ते, गटारी, स्त्री सक्षमीकरण असेल, लहान मुलांचा विरंगुळा करण्यासाठी जे जे आपण उभे करू शकतो, जसं की दादांनी आता एक नवीन व्हिजन चालू केलंय, त्या प्रकारे वयोवृद्धांना विरंगुळा केंद्र असेल, तरुणांना एक अभ्यासिका असेल, महिला शक्तीला रोजगार उपलब्ध करून देणं असेल, ह्या अनेक गोष्टींवर आपण येणाऱ्या काळात काम करणार आहोत. खरं तर महिला सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. महिला सुरक्षितता आणि महिलांना रोजगार या गोष्टींवर जास्त भर असणार आहे.